नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आज एक महत्त्वाच्या विषयावरती तुम्हाला घेऊन येत आहे, ते म्हणजे Telangana M B B S in Telangana. Maharashtra राज्यामध्ये गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये, त्याचबरोबर सेमी गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये एम बी बी एसचं ॲडमिशनसाठी आपल्या कॅटेगरीनुसार ॲडमिशन जर मिळत नसेल तर आपल्याला इतर कोणत्या राज्यामध्ये किंबहुना डीम्ड कॉलेजेसमध्ये ॲडमिशन करण्यासाठीची शोधाशोध सुरू होते आणि त्यामधील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे M B B S Telangana करण्या तेलंगणा या राज्यामध्ये करण्यासाठी सर्वसाधारणपणे विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामधल्या सेमी गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळत नाही, अशा विद्यार्थ्यांना कमी फीजमध्ये ॲडमिशन उपलब्ध असणारं एकमेव राज्य, महत्त्वाचं राज्य म्हणजेच तेलंगणा हे राज्य आहे. तेलंगणा स्टेटमध्ये एकूण ॲडमिशनसाठी असणारे, उपलब्ध असणारे प्रायव्हेट कॉलेजेस, आपण गव्हर्मेंट कॉलेजबद्दल बोलणार नाही, कारण ऑल इंडिया कोट्यामध्ये एम सी सी थ्रू पंधरा टक्के कोट्यामधून संपूर्ण भारत देशातल्या गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये आपल्याला पंधरा टक्क्यामध्ये जाता येतं आणि ते मात्र आपल्या गव्हर्मेंट महाराष्ट्र राज्यामधल्या गव्हर्मेंट कॉलेजेसच्या कट ऑफपेक्षा कमीत कमी वीस ते तीस मार्काने कट ऑफ हायर साईडने असतो. त्यामुळे तेलंगणामध्ये गव्हर्मेंटमध्ये जायचं असेल तर तुम्हाला आपल्याकडे मिळत असलेल्यापेक्षा जास्त मार्क्स असणार आहेत. त्यामुळे आपण गव्हर्मेंट कॉलेजेसबद्दल सध्या चर्चा करणार नाही. संपूर्ण तेलंगणा राज्यामध्ये जी प्रोसेस आहे त्यामध्ये एकूण एकोणतीस एवढे कॉलेजेस गेल्या वर्षी उपलब्ध होते, परंतु नीट दोन हजार चोवीसमध्ये Mallareddy medical college for woman, त्याचबरोबर मल्लारेड्डी को एज्युकेशन मेडिकल कॉलेज, हे जे हैदराबादमध्ये असणारे दोन मल्लारेड्डीचे कॉलेजेस आहेत, हे दोन्ही कॉलेजेस हे के काळोजी नारायणा राव नावाची युनिव्हर्सिटी आहे, ह्या युनिव्हर्सिटी थ्रू ॲडमिशन दोन हजार तेवीसपर्यंत होत होते, परंतु दोन हजार चोवीसपासून ते डीम्डमध्ये स्वतंत्र युनिव्हर्सिटी बनल्यामुळे ते दोन कॉलेजेस सध्या कमी झालेले आहेत. एकोणतीसपैकी एक कॉलेज नवीन आलेलं आहे, जी दोन हजार चोवीसमध्ये नवीन कॉलेज आले. बाकीचे अठ्ठावीस जुने कॉलेजेस, त्या अठ्ठावीसपैकी दोन कॉलेजेस मल्लारेड्डीचे वुमनचं आणि को एज्युकेशनचं दोन्ही कॉलेजेस आपल्याला डीममध्ये गेल्यामुळे सव्वीस कॉलेजेस बाकी रा-, सत-, राहिलेले आहेत. एकूण सत्तावीस कॉलेजेस बाकी राहिलेले आहेत, त्यामध्ये नवीन एक कॉलेज आपल्याकडे उपलब्ध आहे. यावर्षी तीन ते चार कॉलेजेस नवीन येणार आहेत. या ठिकाणी अपोलो हॉस्पिटल, कामनेनी, भास्कर, अ, त्याचबरोबर ममताचे दोन कॉलेजेस आहेत, प्रतिमाचे दोन कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर, अ, आपल्याला या ठिकाणी, अ, एस व्ही एस नावाने, त्याचबरोबर Maheshwara, M N R, R V M, त्याचबरोबर डेक्कन कॉलेज आहे, पट्टम महेंद्र रेड्डी, महावीर विकाराबाद, मल्लारेड्डीचे दोन होते ते आपल्याला आता याच्यामध्ये गेले, मेडिसिटी, सी एम आर, निलिमा, त्याचबरोबर अरुंधती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॉलेजेस, त्याचबरोबर आयान, व्ही आर के आणि शादान आणि डेक्कन असे चार मुस्लिम मायनॉरिटीचे कॉलेजेस आहेत. सत्तावीस कॉलेजेसपैकी चार मुस्लिम मायनॉरिटीचे कॉलेजेस सोडले तर बाकीचे तेवीस कॉलेजेस सर्वांसाठी उपलब्ध आहेत. मुस्लिम मायनॉरिटीसाठी कॉलेजेस असणाऱ्यामध्ये फक्त मुस्लिम मायनॉरिटीचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन होत असतं. तेलंगणा राज्यामध्ये एम बी बी एस करायचं असेल तर त्या ठिकाणचा अभ्यास स्टडी, त्याच्या ठिकाणचा जो स्टडी आहे तो ज्या विद्यार्थ्यांनी तेलंगणा राज्यामध्ये दहा वर्षापेक्षा जास्त शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांचं डोमिसाईल तेलंगणा आहे, तेलंगणामधील आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यासाठी स्टेट कोटा उपलब्ध आहे. एकूण शंभर टक्क्यापैकी पन्नास टक्के कॅटेगरी ए, पस्तीस टक्के कॅटेगरी बी आणि पंधरा टक्के कॅटेगरी सीमध्ये ॲडमिशन होत असतं. आता कॅटेगरी ए, बी आणि सी या प्रकारचं जे काही वर्डिंग आहे ते इतर कोणत्याही राज्यासाठी नसतं, परंतु तेलंगणामध्ये मात्र कॅटेगरी ए म्हणजे स्टेट कोटा. तेलंगणा राज्यामध्ये दहा वर्ष शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना किंबहुना तेलंगणा राज्याच्या डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्के एवढे सीट्स उपलब्ध आहेत आणि त्यापैकी त्यांना सर्वांना एक लाख रुपये एवढी नाममात्र फीज आहे. जेवढी गव्हर्नमेंटला फीज आहे तेवढीच फीज तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये त्या राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. हे पन्नास टक्के सीट्स सोडलेल्यापैकी राहिलेले पन्नास टक्के सीट्समध्ये पस्तीस आणि पंधरा असं टक्केवारी राहिलेली आहे. आता पस्तीस टक्के कॅटेगरी बीमध्ये जातात आणि कॅटेगरी सीमध्ये पंधरा टक्के जात आहेत. आता पस्तीस टक्के म्हणजे शंभरपैकी पस्तीस एवढे सीट्स आपल्याला ओपन स्टेट्समधून आपल्याला जात येत असतात. बऱ्याच वेळा या राज्यामध्ये ओपन स्टेट्स म्हणजे काय की काही प्रकारचे स्टेट्स असे आहेत की त्यांच्या फ्री त्यांच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये deemed college open for all, त्या ठिकाणी डोमिसाईलचं बंधन नसतं. त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये पंधरा टक्क्यासाठी सुद्धा आपल्याला ऑल इंडिया कोट्यामधून जाता येतं, परंतु पंच्याऐंशी टक्के मात्र त्यांच्या राज्यासाठी आपल्याला उपलब्ध असतात. परंतु प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र प्रत्येक राज्यासाठीचे नियम वेगळे आहेत. महाराष्ट्र राज्य, गुजरात ह्या प्रकारची राज्य आहेत ते क्लोज्ड स्टेट आहेत, म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या राज्यातील विद्यार्थी आपल्या पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये येऊ शकत नाही, त्या स्टेटला आपण क्लोज्ड स्टेट असं म्हणतो. परंतु संपूर्ण भारत देशामध्ये असे सोळा राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये आपण ओपन स्टेट्समधून त्या राज्यामध्ये एम बी बी एससाठी ॲडमिशनसाठी जाऊ शकतो. त्यामधील तेलंगणा हे नावाचं एक राज्य आहे की ज्यामध्ये आपण ओपन स्टेट्समधून मेरिटच्या आधारे आपल्याला कसल्याही प्रकारचा कॅटेगरीचा फीजमधला त्याचबरोबर मेरिटमधला लाभ न घेता आपल्याला या ठिकाणी ॲडमिशन घेता येऊ शकत असतं. सर्व कॉलेजेसमध्ये एकशे पन्नास एवढे सीट्स उपलब्ध आहेत. त्यापैकी कॅटेगरी बीमध्ये म्हणजे मेरिटच्या आधारे ओपन स्टेट्समधून महाराष्ट्र किंबहुना संपूर्ण भारत देशातील विद्यार्थ्यांसाठी ह्या राज्यामध्ये कॅटेगरी बी या टॉपिकमध्ये जावं लागत असतं आणि आपल्या राज्याचा कट ऑफ जर चारशे चाळीस किंवा पन्नास असं राहत असेल आणि त्याच्या खालच्या विद्यार्थ्यांना जर आपल्याला ॲडमिशन उपलब्ध व्हावं असं वाटत असेल तर दरम्यान पन्नास ते साठ ते सत्तर मार्कापर्यंत तीनशे ऐंशीपर्यंत मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना तेलंगणामधल्या ओपन स्टेट्समधून अकरा पंचावन्न अकरा लाख पंचावन्न हजार एवढी फीज भरून आपल्याला या ठिकाणी कॅटेगरी बीमधून ॲडमिशन होण्याची संधी उपलब्ध आहे. या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी सहा हजार चारशे रुपये भरून आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याची जी वेबसाईट आहे ते म्हणजे K N R U H S dot Telangana dot G O V dot in, म्हणजेच के एन आर म्हणजेच Kaloji Narayana Rao University of Health Sciences Telangana, Warangal या ठिकाणी असणारी ही युनिव्हर् युनिव्हर्सिटी आहे. या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. हे दरम्यान रजिस्ट्रेशन आपल्याला जुलै महिन्यामध्ये सुरू होऊ शकतं. यामधल्या पस्तीस टक्के सीट्ससाठी आपण क्लेम करू शकत होतो, पण दोन तीन वर्षापूर्वी आपल्याला ह्या पस्तीस टक्क्यामध्ये सुद्धा त्यांनी दोन विभाग केलेले आहेत, पंच्याऐंशी आणि पंच्याऐंशी आणि पंधरा, म्हणजे शंभर म्हणजे दीडशे कॉलेज दीडशे सीट्सपैकी कॅटेगरी एमधून आपल्याला या ठिकाणी पंच्याहत्तर सीट्स जातात. राहिलेल्या पंच्याहत्तर सीट्सपैकी बावन्न एवढे सीट्स आपल्याला कॅटेगरी बीमध्ये उपलब्ध आहेत, म्हणजे पस्तीस टक्के एवढे सीट्स उपलब्ध आहेत. राहिलेले तेवीस सीट्स हे आपल्याला कॅटेगरी सीसाठी उपलब्ध आहेत. आता कॅटेगरी सी आणि कॅटेगरी बीमध्ये गेल्या चार वर्षापूर्वी एक त्यामध्ये एक वेगळं वर्गीकरण उपवर्गीकरण केलेलं आहे. या बावन्नपैकी पंधरा टक्के म्हणजेच आठ एवढे सीट्स आपल्याला कॅटेगरी बीमधून इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना घेता येणार आहेत आणि पंच्याऐंशी टक्के एवढे सीट्स हे त्या राज्यासाठी आहेत. म्हणजे प्रत्येक राज्या राज्यातल्या प्रत्येक कॉलेजसाठी आपल्याला या ठिकाणी आठ ते नऊ सीट्स उपलब्ध आहेत जे मेरिटच्या आधारावर मिळणार आहेत. आपल्याकडून दरवर्षी जवळपास दोन हजार बावीस तेवीसच्या अगोदर एका एका कॉलेजेसमध्ये जे बावन्न सीटपैकी चाळीसच्या आसपास आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी जात असायचे, परंतु आता तो आकडा थोडासा कमी प्रमाणात झालेला आहे. आपल्या सर्वांना तेलंगणा राज्यामध्ये आपल्याला कॅटेगरी बीमधून मेरिटच्या आधारे ॲडमिशन घ्यायचं असेल तर या ठिकाणी अकरा लाख पंचावन्न हजार पर इयर एवढी फीज आहे आणि तुम्हाला या ठिकाणी एक वर्षाची बँक गॅरंटीसुद्धा द्यावी लागते. बँक गॅरंटी म्हणजे काय की अकरा लाख पंचावन्न हजार रुपये आपल्याच बँकेत ठेवून त्याच्या थ्रू एक बँकेतनं एक बँक गॅरंटी पत्र मिळतं, ते पत्र आपण कॉलेजला जाऊन जमा करावं लागतं. हे बँक गॅरंटी आपल्याला आपल्या खात्यावरती ख-, पैसे असतात, त्याला आपल्याला व्याज पण मिळतं, परंतु ज्यावेळेस त्यांना गॅ-, कॉलेजला गरज वाटते त्यावेळेस कॉलेज आपल्याकडून हे पैसे घेऊ शकतं आणि दुसरी गोष्ट तुम्ही ते अडवू शकत नाही, याला आपण बँक गॅरंटी म्हणतो. ही बँक गॅरंटी आपल्याला एक वर्षाच्या फीजची द्यावी लागत असते. या ठिकाणी ॲडमिशनसाठी आपल्याला सहा हजार तीनशे रुपये भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याचबरोबर त्यासाठी एक दोन वेगवेगळे सर्टिफिकेट लागतात, ज्याला सर्वांना माहीत आहे ते म्हणजे मायग्रेशन सर्टिफिकेट किंवा स्थलांतर प्रमाणपत्र. हे सर्वांकडे उपलब्ध आहे, नसेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. त्याचबरोबर इक्विव्हॅलन्सी सर्टिफिकेट म्हणून एक तुम्हाला सर्टिफिकेट काढावं लागतं, त्यासाठी एक हजार रुपये एवढी फीज आहे आणि ती भरून तुम्हाला आम्ही काढून देऊ शकतो. हे दोन्ही सर्टिफिकेट असतील तर तुम्हाला यामध्ये इतर सर्व जे काही तुमचे कॅटेगरीचे सर्टिफिकेटचा इकडे काही उपयोग होत नाही. त्याचबरोबर एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक इकडे सांगतो की मॅनेजमेंट कोट्यामधून इतर राज्यामध्ये जरी ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला पी सी बी एकशे पन्नासच्या पेक्षा कमी असेल, म्हणजेच ओ पी सी किंवा S C S C S टीच्या विद्यार्थ्यांना एकशे वीस मार्क जरी असतील आणि मॅनेजमेंटमधून आपल्याला एम बी बी एस घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त भारत देशामध्ये तेलंगणा या एकमेव राज्यामध्ये घेता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर इलिजिबिलिटी क्रायटेरिया गेल्या वर्षी एकशे बासष्ट आणि एकशे सत्तावीस असा जो होता त्यामध्ये ओ बी सीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा एकशे सत्तावीसपेक्षा जास्त मार्क्स असतील तरीसुद्धा तुम्हाला इकडे एम बी बी एसचं ॲडमिशन घेता येऊ शकणार आहे. हा एक टिपिकल बदल आणि महत्त्वाचा बदल या ठिकाणी आहे. या ठिकाणी जवळपास निलिमा नावाचं कॉलेज आहे, या ठिकाणी खूप सारे पन्नास साठ सत्तर मार्काने ऐंशी मार्कापर्यंत किंवा शंभर मार्कापर्यंतसुद्धा कमी मेरिट आपल्या कट ऑफपेक्षा येऊ शकत असते. त्याचबरोबर कॅटेगरी सीमध्ये म्हणजेच त्याला आपण एन आर आय कोटा असं म्हणतो, या ठिकाणी पंधरा टक्के सीट्स म्हणजे बावीस किंवा तेवीस एवढे सीट्स उपलब्ध प्रत्येक कॉलेजमध्ये आहेत. या ठिकाणीसुद्धा आपल्याला जवळपास दुप्पट फीज म्हणजे अकरा पंचावन्नच्या दुप्पट तेवीस लाख दहा हजार एवढे भरून पाच वर्षासाठी एक कोटी दरम्यान एक कोटी पंधरा लाखाच्या आसपास इकडे ॲडमिशन करता येऊ शकतं. परंतु तेलंगणामध्ये कॅटेगरी सीमधील किंवा मॅनेजमेंट कोट्याचं किंवा एन आर आय कोट्याचं ॲडमिशन आपल्याला निगोशिएट करून पंच्याहत्तर लाखापासून ते एक कोटी पाच लाखापर्यंत टोटल फीजमधून आपल्याला एम बी बी एसचं ॲडमिशन वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये होण्याची शक्यता पॉसिबिलिटी असते. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एम बी बी एस करण्यासाठी तेलंगणा राज्यामधल्या एकूण अट सत्तावीस कॉलेजेसमध्ये आपल्याला मुस्लिम मायनॉरिटीच्या कॉलेजेसमध्ये चौदा लाख रुपये एवढी फीज आहे आणि या ठिकाणी खूप कमी मार्क्स असतील तरीसुद्धा कॅटेगरी बीमधून नंबर लागण्याची आजपर्यंतचा इतिहास आहे. आपल्याला ज्या ज्या विद्यार्थ्यांना तेलंगणामध्ये एम बी बी एस करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये या. तुम्हाला तेलंगणा राज्यासाठी आम्ही पाच हजार रुपये फीज घेतो आणि आपला मूळ ग्रुपवरती पाच हजार अशी तेलंगणाची प्रोसेस करण्यासाठी आपण दहा हजार रुपये काउन्सिलिंग चार्जेस घेतो. आपल्याकडे जॉईन झाल्यानंतर एन आर आय कोट्यामधील सुद्धा ॲडमिशन आम्ही शंभर टक्के करून देऊ. अगदी जस्ट इलिजिबल गेल्या वर्षी एकशे तीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला एन आर आयमध्ये सत्याऐंशी लाखापासून पुढे आपण तेलंगणामध्ये ॲडमिशन चांगल्या मेडिसिटीसारख्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन करून दिलेले आहे. एकंदरीत तेलंगणा राज्यामधील कॅटेगरी ए म्हणजेच त्यांच्या राज्यासाठी, कॅटेगरी बी म्हणजेच मेरिटच्या आधारे अकरा पंचावन्न भरून आपल्याला ॲडमिशन होत असतं. कॅटेगरी सीमध्ये एन आर आय कोट्यामधून आपल्याला नेगोशिएट करून आपल्याला पंच्याहत्तर लाखापासून एक कोटी पाच लाखापर्यंत ॲडमिशन करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या ठिकाणी दोन वेगवेगळे सर्टिफिकेट लागतात, एक मायग्रेशन सर्टिफिकेट, त्याचबरोबर इक्विव्हॅलन्सी सर्टिफिकेट, ते तुम्हाला आम्ही काढून देऊ. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याकडे नंबर न लागल्यास इकडे पन्नास ते शंभर मार्कापर्यंत कमी असतील तरीसुद्धा काही कॉलेजेसमध्ये ॲडमिशन होत असतात. त्याची वेबसाईट, त्याचं कधी सुरू होणार आहे, ही सर्व प्रक्रिया आपण गेल्या तीन चार पाच वर्षापासून ही करत असल्यामुळे जवळपास दोनशे ते तीनशे विद्यार्थी एम बी बी एसला आपले तेलंगणामध्ये करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून गेलेले आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तेलंगणामध्ये ॲडमिशन घ्यायची इच्छा असेल तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती admission M B B S in Telangana असं पाठवलं तर आपल्याला त्या ठिकाणी तेलंगणामधील सर्व प्रोसेस आम्ही करून देऊ. आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा आपल्याकडे जॉईन व्हा. एन आर आयचे डॉक्युमेंट्स बनवून तुम्हाला जे काही कॉलेजमध्ये असणारी फीज आहे ते कमी करून तुम्हाला नेगोशिएट करून टोटल ॲडमिशन करण्याचा टप्पा गेल्या वर्षी अठरापेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं आपण केलं होतं. यावर्षीसुद्धा अशा प्रकारचे विद्यार्थी आपल्याकडे जॉईन होत आहेत. ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना एन आर आयमध्ये ॲडमिशन करायचं तेलंगणामध्ये असेल तर सर्वात स्वस्तमध्ये होण्याचा एकमेव मार्ग आहे. आपल्या आजच्या ह्या विषयामध्ये Telangana in M B B S या विषयाच्या संदर्भामध्ये सर्व इत्थंभूत माहिती देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर आपल्या सर्वांना इतर सर्व मुंबई, पुणे, त्याचबरोबर कराड, सांगली, कोल्हापूर, हडपसर, वाकड, सिंहगड, नागपूर, नाशिक, बँगलोर, बेळगाव, भिवंडी, कल्याण, मीरा रोड, नवी पेठ, नवी मुंबई, ठाणे आणि मुंबई, माढा, सोलापूर, बुलढाणा, त्याचबरोबर नागपूरमध्ये आपलं आणखी एक ऑफिस आहे, त्याचबरोबर जालना अशा वेगवेगळ्या ठिकाणी, पंढरपूर, सांगली, त्याचबरोबर जुनोनी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या ऑफिसेसमधून करिअर मेकिंग गायडन्सचं काम चालतं आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घ्यायचा असेल तरीसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपण हे जे व्हिडिओची सिरीज तुमच्या डोर स्टेपपर्यंत यावी असे वाटत असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.